नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आता फॅन सर्वांच्याच घरी असतो, परंतु फॅन खराब झाला की त्याला स्वच्छ कसं करायचं हा प्रत्येक महिलेपुढे प्रश्न पडलेला असतो. परंतु आज आपण न झाडू वापरता न पोछा वापरता अगदी सोप्या पद्धतीने फॅनला स्वच्छ करणार आहोत. अगदी पण या ठिकाणी आपल्याला काहीच मेहनत घ्यायची गरज नाही आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. फॅन क्लीन करण्याची पद्धत आपण या ठिकाणी बघणारच आहोत, पण त्याचबरोबर अजून काही महत्त्वाच्या useful tips मी तुमच्यासोबत शेअर करते. तर या ठिकाणी आपली पहिली जी टिप्स होते ती म्हणजे पिलो कव्हरसाठी. आता बघा, आपल्याकडे भरपूर जणांकडे पिलो असतेत आणि पिलो कव्हर खराब झालं की आपण नवीन पिलो कव्हर खरेदी करतो आणि अशा वेळेस नवीन पिलो कव्हर घातल्यानंतर हे जे जुनं पिलो कव्हर असतं ते आपण यूज करत नाही, तसंच घरामध्ये पडून ठेवतो. परंतु आज आपण या खराब झालेल्या पिलो कव्हरचा अतिशय छान आणि रोजच्या कामामध्ये उपयोगात येणारी अशी वस्तू या ठिकाणी तयार करणार आहोत. तर बघा, माझं देखील जे पिलो कव्हर आहे ते खूप खराब झालेलं आहे. उशीचं जे कव्हर असतं आपलं ते या ठिकाणी पूर्ण खराब झालेलं आहे. आता मी याला नवीन पिलो कव्हर घेणारच आहे, परंतु हे जे जुनं कव्हर आहे त्याचा अगदी छान असा उपयोग मी तुमच्यासोबत शेअर करते. बघा, या ठिकाणी आपल्याला पिलो कव्हर जे असतं त्याला उलट्या साईडने करून घ्यायचं आहे आणि बघा, उलट्या साईडने केल्यानंतर जो पॅकवाला जो भाग असतो त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित रबर बँडने याला पॅक करून घ्यायचं आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी रोज भरपूर असे युजफुल व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते. आता बघा, हा जो वरचा भाग आहे म्हणजे ज्या ठिकाणी पॅ पॅकवाला जो भाग असतो पिलो कव्हरचा तो या ठिकाणी मी पॅक करून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला ही जी पिलो कव्हर आहे ती सरळ साईडने करून घ्यायचं आहे. आता सर्वांना प्रश्न पडला असेल की याचा वापर कशासाठी करायचा, तर बघा, याचा वापर आपण करणार आहोत मिक्सर जे असतं ते सर्वांच्याच घरी असतं आणि काय होतं की मिक्सर आपण किचनमध्ये ठेवतो त्यावेळेस भरपूर असे तेलाचे डाग किंवा तेलामुळे खराब झालेलं खराब होतं आणि अशा वेळेस या मिक्सरला स्वच्छ करण्यासाठी भरपूर मेहनतही लागते आणि हे एक इलेक्ट्रिकल वस्तू असल्यामुळे आपण याला पाण्याने धुवू देखील शकत नाही. तर बघा, अशा पद्धतीने तुमचं ज्यावेळेस मिक्सरचं काम जे होतं त्यावेळेस तुम्ही ह्या पिलो कव्हरचा अतिशय छान आणि सोप्या पद्धतीने याला कव्हर म्हणून यूज करू शकतात. बघा, अगदी सोप्या पद्धतीने आपण मिक्सरचं कव्हर जे आहे ते तयार केलेलं आहे. तसं पण बाजारामध्ये खा शक्यतो आपल्याला मिक्सरचं जे कवर असतं ते भेटत नाही. तर बघा, आपण घरच्या घरीच या मिक्सरला कवर जे आहे ते न शिवता किंवा न कट करता या ठिकाणी तयार करू शकतो आणि ते पण नव्या जुन्या पिलो कवरपासून. बघा, अतिशय छान आणि सुंदर दिसतं, नक्की ट्राय करून बघा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. आता बघा, किती छान आणि सुंदर हे पि पिलो कव्हरचं जे मिक्सरसाठी कवर जे आहे ते तयार झालेलं आहे. आता पुढची जी टिप्स होते ती म्हणजे फॅनसाठी. आता बऱ्याच महिला फॅनला स्वच्छ करण्यासाठी अशा पद्धतीने झाडूचा उपयोग करतात किंवा पोछ्याचा उपयोग करता. आणि काय होतं की आपण ज्यावेळेस झाडूने फॅन स्वच्छ करतो त्यावेळेस त्यावरची जी धूळ असते ती सर्व खाली फरचीवर पडते किंवा फर्निचरवरती पडते आणि त्यामुळे आपलं डबलचं काम वाढतं. तर बघा, अशा पद्धतीने झाडूच्या मदतीने फॅनला बिलकुल क्लीन करायचं नाही आहे. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने फॅनला स्वच्छ करण्याची एक ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. त्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे पिलो कवर. बघा, अशा पद्धतीने जुनं पिलो कवर घ्यायचं आहे आणि जे फॅनच्या पात्यामध्ये आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये जसं दिसतंय सेम त्याच पद्धतीने तुम्हाला हा फॅन क्लीन करायचा आहे. हवं तर तुम्ही या पिलो कवरला थोडंसं ओलं करून घेऊ शकतात, जेणेकरून ओलं केल्यामुळे त्यातली जी धूळ असते ती अगदी आरामात स्वच्छ होईल. आणि बघा, ज्या फॅनवरची जी धूळ असते ती अगदी इकडे तिकडे पडत नाहीत किंवा खाली फरचीवर देखील जात नाहीत किंवा आपल्या जे अदर फर्निचर आहे त्याच्यावर देखील पडत नाहीत. बघा, अगदी सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. आणि तुम्हाला माझी ही मेहनत थोडी जरी युजफुल वाटली असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि बघा, सर्व जी धूळ आहे, घाण आहे ती पिलो कवरमध्ये झालेली आहे. आता तुम्ही याला धुवून टाकून पुन्हा यूज याचा करू शकतात. लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.